आज आपण Anumadhu Kitchen पौष्टिक मुळ्याच्या पानांची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. डाळ घालून केलेली ही मुळ्याच्या पानाची सुकी भाजी अतिशय चविष्ट लागते, बनवायला सोपी आणि अगदी झटपट तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मुळ्याच्या पानाची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी मुळ्याची एक जुडी घेतली आहे व मुळ्याची पानं काढून भाजी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली आहे. त्याचसोबत अर्धी वाटी मुगाची डाळ एक तास पाण्यात भिजवून घेतली आहे. आता मुळ्याच्या भाजीवर अर्धा चमचा मीठ घालून भाजी छान चुरून घ्यायची. सर्व पानांना मीठ लागलं पाहिजे. असं केल्याने मुळ्याच्या पानांना पाणी सुटतं. हे पाणी आपल्याला काढून टाकायचे. mulachi bhaji अशा पद्धतीने पिळून घ्यायची, कारण mulachi bhaji थोडी चवीला तुरट असते आणि त्याला एक उग्रवास असतो. असं केल्यामुळे मुळ्याच्या भाजीचा उग्रवास निघून जातो आणि भाजी छान चविष्ट बनते. आता भाजी बनवूया. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवले. यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झाल्यावर यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे. जिरे फुलल्यावर चार पाच लसूण पाकळ्या अशा बारीक चिरून घेतल्यात त्या घालूया. लसूण लाल झाल्यावर यात घालायचे एक बारीक चिरलेला कांदा. कांदाही छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर यात घालूया दोन चमचे हिरवी मिरची व लसणाचा ठेचा. तर इथे मी तीन चार हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसूण पाकळ्या मिक्सरला बारीक करून घेतल्या आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. एखादा मिनिट ठेचाही तेलावर परतून झाल्यावर यात पाव चमचा हळद घालायची. मिक्स करूया. त्यानंतर मग यात भिजवलेली मूगडाळ घालायची. मूगडाळीतील पाणी पूर्णपणे निथळून मगच यात घालायचे. एकदा चांगलं परतून घेऊ. त्यानंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मूग डाळ मस्त मऊ शिजेल. साधारण तीन चार मिनिटांनी चेक करूया. तर पहा, डाळ छान मऊ शिजली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला, कारण याआधी आपण भाजीमध्ये मीठ घातलं होतं आणि पालेभाजीमध्ये मीठ थोडंसं कमीच घालावं. आता यामध्ये mulachi bhaji घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता पुन्हा यावर झाकण ठेवून फक्त दोन मिनिटं एक वाफ काढून घ्यायची. मुळ्याच्या पानांची भाजी शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. तर साधारण दोन मिनिटांनी पहा, अतिशय चविष्ट मुळ्याच्या पानांची सुकी भाजी तयार आहे. ही मुळ्याच्या पानांची डाळ घालून केलेली सुकी भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. मस्त चवदार लागते.
तुम्ही ही भाजी टिफिनलाही देऊ शकता. बनवायलाही सोपी आहे, अगदी झटपट तयार होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्याकरिता anumadhu kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.